आणि गाईज, आता खाली पोलीस आले. पप्पांचा फोन आलेला की सोनू असेल तर पाठव त्याला खाली, खाली पोलीस आलेत म्हणून. हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि गाईज, आता तुम्ही बघताय माझ्या हातात काय आहेत, पाईप आहेत सगळे. तुम्ही विचार करत असाल कुठे घेऊन चाललोय मी एवढे पाईप आणि काय आहे, तर मी तुम्हाला सांगतो. चला आता आपण जातोय खाली, कारण की थांबा जरा, थांबा, अडकलो. हा, कारण की आता सगळी तयारी चालू आहे बर्थडेची. सो आता आपण पार्किंगला जातोय, पार्किंगला सगळं वॉश वगैरे करायचं, खाली धुवायचे, त्यासाठी हे पाईप खाली घेऊन चाललोय. सो चला, खाली पप्पा आहेत, मी घेऊन जातो, साफसफाई करू आपण तिकडचे पार्किंग वगैरे, कारण की ते मंडप वगैरे टाकायला येणार आहेत.
बघा, हिमांशू सुर्वे साफसफाई करतायत. त्याच्या मम्मीचा बर्थडे आहे ना, मग आता साफसफाई चालली. सोसायटीचे मेंबर पण आले. आमचे सोसायटीचे मेंबर सगळे हेल्प करतात, खूप चांगले आहेत सगळे.
आणि गाईज, आता सगळी साफसफाई झाली, तुम्ही बघताय हे बघा, हे सगळं साफ वगैरे केलेलं आहे. आता सगळेजण आत्ताच वर गेलेत, सगळी साफसफाई वगैरे करून बिल्डिंगमधले सगळेजण आलेले साफसफाई करायला. सो आता जाऊ वर, फ्रेश वगैरे हो जरा, जेवू वगैरे. आणि आपल्याला अजून ऑर्डर वगैरे, केकची ऑर्डर पण द्यायला जायचं आहे. अजून बरीचशी कामं आहेत खाली, ते आपण करून येऊ बाजारात. चला आता साफसफाई तर झालेली आहे, आता मंडपाला येईल तो त्याची कामं करेल, आपण आपली कामं करून येऊ, जेवू आणि जाऊ आपण पहिले. तो गाईज, आता जेवण झालंय, जेवण झाल्यावर खाली चाललोय, कारण की तो मंडपवाला आलाय, मंडपवाल्याचा फोन आलेला, तो आलाय खाली. सो आता खाली जाऊन बघू काय चाललंय, कारण की ते पडदे मारून घेऊ, स्टेज वगैरे टाकून घेऊ, आणि डेकोरेशनचं वगैरे आहे ते उद्या करून घेऊ, कारण की मग ते फुग्यांचं डेकोरेशन आहे ते मग रात्रभर राहणार नाही, ते फुटतील वगैरे डेकोरेशन. सो मग ते सगळं उद्या करायचं आहे. सो आता फक्त मंडप आला, मंडपवाला आलाय, स्टेज वगैरे टाकून घेऊ, पडदे वगैरे लावायचे साईडने, जेवण वगैरे बनवायचे ते पडदे लावायचे आहेत. आणि गाईज, आता खाली पोलीस आलेत, पप्पांचा फोन आलेला की सोनू असेल तर पाठव त्याला खाली, खाली पोलीस आलेत म्हणून. सो आता बघतो जाऊन काय झालं मॅटर, माहित नाही मला. आता झोपलेलो मी, झोपलो तसंच उठलो आणि आता खाली जातोय. कशासाठी आलेत, काय आलेत I don't know, पण बघू आपण जाऊन खाली. पोलीस यायचं तर काही संबंध नाही तसा.
आणि गाईज हे बघा, हे पोलीस आहेत आपल्या बिल्डिंगच्या खा बाहेर उभे आहेत, कशाला आलेत माहीत नाही. आणि गाईज हे बघा, हे मम्मीनी चहा बनवून आणले त्यांना, चहा आहे आणि बिस्किट पुडे आहेत. हे बघा, हे बाजूला हे मंडप आहे आपला, हे सगळे इथं काम चालू आहे. आणि तुम्ही बघताय हे बघा, हे आहेत पोलीस, होमगार्ड आहेत. काही विषय नाही गाईज, ते आता इलेक्शन चालू आहे, ते इलेक्शनच्या ड्युटीसाठी ते आलेले पोलीस होते. तर ते आपल्या बिल्डिंग खाली, आपल्या इथं समोरच तालुकाचं पोलीस स्टेशन आहे ना, ते आपल्या बिल्डिंग खाली सगळे पोलीस उभे होते. सो मग आपण आता खाली अ, उद्या मम्मीचा बर्थडे आहे, तर त्याची तयारी वगैरे चालू आहे, मंडप वगैरे टाकण्याची तयारी चालू आहे. तर आपल्या खुर्च्या होत्या, तर मग पप्पांनी त्यांना बोलवली बसायला की बसा म्हणून, इथं तुम्ही उभेच आहात कशाला. आणि मग तेवढ्यात मग म्हटलं की आता आलेतच आहेत आणि पाच सहा जणच होते. तर मग मम्मी बोलली की ठीक आहे, आपण मी चहा देते त्यांना. मम्मी चहा वगैरे घेऊन आली, ते चहा वगैरे तिने पियाले, बिस्किट पप्पाने आणलं, बिस्किट वगैरे खाल्ले, बस बाकी काही विषय नाही. मम्मीने बोलली की जा जरा खाली बघून ये काय, म्हणून मी आलो, बाकी काही विषय नाही. आहेत आता आपलं मंडपाचंच काम चालू आहे, अं, मस्तपैकी सजावट वगैरे, बाकीचं डेकोरेशनचं वगैरे आहे ते उद्या करणार आहेत. आणि आता फक्त स्टेज घातलंय, बाकीचं मागचं बॅकग्राऊंड वगैरे ते पडदा वगैरे लावले, लाइटिंग वगैरे लावले, बाकी उद्या करतील. सो गाईज आता आपला डेकोरेशन रेडी आहे. हे सगळं खुर्च्या वगैरे आणलेत, हे स्टेज वगैरे बनवलंय, हा सोफा आहे. आता इकडं फक्त आपल्याला राईट साईडला ह्या पिलरच्या इथं आपल्याला एक हे लावायचं आहे, बॅनर लावायचं आहे. तो आता आणायला जाईन थोड्या वेळात मी. आणि बस बाकी काय नाही. इकडे एक हॉलोजन लावले आणि तिकडे एक लाईट लावले. आणि या इकडे मागे तुम्ही बघू शकताय, हो का, इकडे आपण मागे जेवणाचं, अ, इकडे जेवण बनवणार आणि इकडेच आपण ठेवणार जेवणासाठी. सो गाईज आता शुभम आलाय आणि शुभम आणि मी आता बाकीची जी कामं राहिलेत ती आटपून घेतो. केकची ऑर्डर द्यायची, बॅनर पण घ्यायचा आहे. सो तीच कामं करायला आता जातोय आम्ही. सो गाईज आता केकची ऑर्डर दिली आम्ही, आता बॅनर पण घेतलेला आहे आणि आता घरीच जातोय. जेवण वगैरे मग बाकीची काही कामं असतील ते आटपून घेऊ. बॅनर पण लावायचा आहे, तो पण आपण रात्रीच लावू बॅनर. सो आता चला घरीच चाललोय जेवायला. सो गाईज आता बिल्डिंग खालीच आहे मी, सगळी तयारी वगैरे झाली. हे बघा, हे बघू शकता, हे स्टेज वगैरे बांधलं आहे. इकडं मम्मीचा तो बॅनर होता, तो लावलेला आहे, तो उद्या फक्त इथं लावायला लागेल. हा सोफा वगैरे आहे, इकडं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. बस सगळं रेडी आहे. तर फक्त उद्या इथे खुर्च्या वगैरे लावता येतील. इकडं आपण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे इथं स्टेजवरती. सो बाकीची तर सगळी तयारी झालेली आहे. आता बघू, केक आणायला सांगितलं बाबूला, बाबू केक घेऊन येतोय. आता बारा वाजता आपण कट करू. सो आता आलोय बिल्डिंग खाली. सो गाईज आता आम्ही केक घेऊन आलोय, बाबूने केक आणले. धर.
केक कापायला. Happy birthday to you, happy birthday.
अरे सगळे थांबले होते Sonu. बोलावं ते सगळे थांबले त्यांना. सगळे पार्किंगला आम्ही थांबलो होतो माहित आहे, केक केक आणतील म्हणून माहित आहे. चल खाली तू. मग आताच आम्ही वर आलो. अरे माहित आहे, सचिन मोरेला फोन लावा.
चल. आता हे बघा सगळेजण आले आहेत खाली केक कापायला मम्मीचा. हे बघा
ओ भाई
आणि आमचा टॉम बघा इकडं. हा बघा त्याचा सकाळ झाले. हे बघा. चले टॉम, ये केक कापायला. चल टॉम, चला. थांब जरा, ते माचीस आणायला गेलेत ना. आणले आणले माचीस ते घे घे ते घे.
मग कुठे आहे तो?
थांब मी लावते.
सोनाली, गाडी गाडी
अरे आण.
सकाळी
ए बाबू तिकडे अरे थांब, बाबांना घेऊ दे बाबांना.
येत आहेत काय?
येत आहेत एकदा.
बाबा येतात नाही, नाही, डोळ्यात औषध घातलं.
हो काय, मग जाऊ दे, चल.
घेत.
ते मागं घे चेहरा.
बाबू पाठी हो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
बार बार दिल ये आए,
बार बार इन ये गाए, जियो हजारों साल. हे happy birthday to you.
Building बोलायला लागली आता.
म्हणजे काय, सगळ्यांना आवड आहे, हाऊस आहे, सगळ्यांच्या वाढदिवस इथेच करायचे. नाही, इथंच करायचे एकदम सगळे. आजच केलंय, आजच केलंय आणि करून आले ना.
दोन दिवस अगोदर करायचं ना.
द्या सगळ्यांना वहिनी.
हे बोला का ना, मी पण केक कापतोय.
सगळ्यांना द्या. ए, गाठ द्या, गाठ द्या. तुमचं कधी आहे बाबा? सगळ्यांचे करा असे मोठे मोठे. बसा सगळ्यांनी. सगळ्यांचे असे.
फोटो सेक्शन चालू आहे इथं आमच्या इथं बघा.
मध्ये जा माझ्या. बरोबर.
ठीक आहे.
तुम्ही पण करा ना. आतमध्ये या.
काका, जवळ जवळ या.
आता वाटतंय बर्थडे कर.
हे आताच नाही रे.
तुमचं चष्मा बरं आहे.
कट केला का सगळ्यांनी?
असू द्या, गॉगल लावलाय त्यांनी.
तुझं चालू आहे ना?
नाही.
नाही.
व्हिडिओ कॉल पुन्हा चालू आहे.
चालू आहे रे बाबा, चालू आहे.
थोडे पाठी या. ना- जाऊ हा या द- तुम्ही जरा पुढे. बस, ओके.
आणि आता फोटो सेक्शन चालू आहे सगळ्या लोकांचा. बिल्डिंगमधले आहेत आमचे मेंबर, गोकर्ण अपार्टमेंट परिवार सगळ्यांचा. आणि दादाचा व्हिडिओ कॉल चालू आहे अमेरिकेतून थेट.
आले का सगळे चांगले?
सो गाईज, आता फायनली मी घरी आलो आणि आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.